मी आज तुम्हाला कोबीची कुरकुरीत अशी भजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी बघा कोबी एकदम बारीक चिरून घेतला आहे, मोठा नाही खूप बारीक नाही, असं चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे दोन कांदे आहेत, छोटे दोन कांदे आहेत आणि दोन वाट्या कोबीचा किस आहे. थोडीशी हळद घेतली, लाल मिरची पावडर चवीनुसार घ्यायची, हिरवी मिरची पण चवीनुसार घ्यायची. आता ह्याच्यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकूया. मी ही तयारी करून घेतली म्हणजे आपला व्हिडिओ मोठा होत नाही, झटपट होतो. तर ह्याच्यामध्ये आता पुढचं साहित्य टाकूया. इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, मोठा एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यामुळेच आपली भजी आहेत ती कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ, दोन चिमट सोडा घेतला आहे, जास्त नाही. थोडासा ओवा घेतला आहे, क्रश करून टाकूया त्याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला भाज्याच्या पिठाप्रमाणे भिजवायचं आहे. मी सगळं हे भिजवून घेते आपल्या भाज्याच्या पिठाप्रमाणे. सगळं एकजीव झालं पाहिजे, कोबी कांदा जे घातलं आहे ते. हे बघू शकता तुम्ही, असं आपलं घट्ट पाहिजे. मला फक्त अर्धा कप पाणी लागलं आहे, छोटा अर्धा कप, जास्त कारण कोबीमध्ये पाणी असतं त्यामुळे जास्त पाण्याचा वापर झाला नाही. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण घालू शकतो, असेल तर कोथिंबीर घालू शकतो. इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं तेल आपल्याला या बॅटरमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे अजून आपली भजी आहे ती एकदम अशी कुरकुरीत होतात. गरम झाल्यानंतर एक चमचा तेल घ्यायचं, एक चमचा गरम तेल टाकूया, म्हणजे आणि आपली भजी आहे ती कुरकुरीत होतात. मिक्स करून घेते. छोटी छोटी भजी टाकायची आहेत आपल्याला, तुम्ही हातानेही टाकू शकता, असं काय नाही. चमच्याने टाकले तर बाकीचे जे भांडे आहेत ते आपले खराब होत नाहीत. थोडीशी हलवून घेऊया. सेट झाली ते आता. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही तळायची आहेत, म्हणजे कुरकुरीत होतात. मोठ्या गॅसवर जर केलं तर बाहेरून लाल होतात पण आतून कच्चीच राहतात, त्यामुळे मीडियम गॅसवरच अशी तळून घ्यायची. भज्यांना मध्येच असं थोडंसं हलवून घ्यायचं, तशीच ठेवायची नाही, अशी अधूनमधून हलवायची आहेत. मस्त अशी आपली भजी कोबीची तयार झाली आहेत. आता काढून घेऊया, परत सोडूया दुसरी.
ही पण भजी आपली तळून झाली मस्त अशी कुरकुरीत. खाऊन बघितली मी, मस्त झालेली आहेत भजी. जे आपण एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे त्यामुळे कुरकुरीतपणा आला आहे त्याला. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चमच्याने टाकायची असेल ना तर छोटासा चमचा घ्यायचा, म्हणजे छोटी भजी येतात. असा गोलाकार थोडासा असा छोटा चमचा घ्यायचा, म्हणजे पुढच्या टोकाने आपण जेवढं पीठ घेऊ तेवढीच भजी येणार आहेत. मोठा घेतला तर मोठी भजी येणार, म्हणून छोटा चमचा घ्यायचा. आपली कुरकुरीत कोबी भजी तयार झालेली आहेत, मस्त अशी चुरचुरीत झालेली आहेत आणि शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा, आवडली तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.